Daryapur खरेदी विक्री मार्फत खल्लार येथे 2022 आणि 2023 अंतर्गत नाफेडच्या वतीने शेतकऱ्यांचा चणा खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी काही हमाल आणि मापारी पाठवण्यात आलेले होते. सदर हमाल व व्यापाऱ्यांनी तब्बल 20,520 कट्ट्यांची मोजणी करून दिली. प्रति कट्ट्यामागे हमाल व व्यापाऱ्याला 28 रुपये शासनाकडून दिले जातात, परंतु तब्बल एक वर्ष उलटून सुद्धा या हमाल व व्यापाऱ्यांना Daryapur खरेदी विक्री मार्फत एकही रुपया देण्यात आलेला नाही, असा गंभीर आरोप यावेळी मापारी आणि हमालांनी केलेला आहे. व या संदर्भात हमाल व व्यापाऱ्यांनी Daryapur येथील खरेदी विक्री कार्यालयात हे आंदोलन सुद्धा सुरू केलेले आहे. जर आम्हाला लवकरात लवकर आमच्या मेहनतीचे पैसे मिळाले नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा सुद्धा आता हमाल आणि व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. संबंधित मापारी व हमाल हे खरेदी विक्री या ठिकाणी गेले असता 8 दिवसापासून निवेदन देण्यासाठी जात असताना सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थापक तथा संबंधित अधिकारी हजर नसतात, असा सुद्धा आता आरोप यावेळी हमाल आणि मापाऱ्यांनी केलेला आहे. या संदर्भात माध्यमांनी खरेदी विक्रीचे व्यवस्थापक राजू गावंडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले, आम्ही सदर रक्कम ही ठेकेदाराला दिलेली आहे.
माझं पूर्ण नाव मोहम्मद जाहिद मोहम्मद जाबीर, कृषी उत्पन्न बाजार समिती Daryapur इथला मी मापारी असून हे जे माझे पाठीमागं हे सहकार्य बसेल आहेत हे हमाल वर्गाचे आहेत आणि शासनामार्फत जे काही झालं तर खल्लार केंद्र नाफेड मार्फत 2022 2023 आज एक वर्ष ओलांडल्यानंतरही आम्हाला आमचा शासनातर्फे जो मोबदला आहे तो मिळत नाही आहे आणि आम्ही इथं 8 महिन्यापासून चकरा मारत आहोत, आम्हाला एक रुपयाचा मोबदला भेटला नाही. खल्लार केंद्र खरेदी विक्री मार्फत सहाय्यक निबंधक कार्यालय Daryapur यांच्या मार्फत जो खल्लार सेंटर होतं 2022 2023 चना खरेदी, शेतकऱ्यांची चना खरेदी त्याकरिता यांनी आम्हाला पाठवलं यांच्या संस्थेमार्फत सहकारी क्षेत्रामार्फत, त्याचा आम्हाला मोबदला आतापर्यंत भेटला नाही. अरे आम्ही 3 दिवसापासून इथं चकरा मारून राहिलो. इथं खरेदी विक्रीचे व्यवस्थापक राजेंद्रभाऊ गावंडे आणि डिस्पॅचवाले इथं कोणीच नाही भेटल्या कारणानं आम्ही हा या बैठकाचा पवित्रा घेतलेला आहे. आणि आमची फक्त एवढीच मागणी आहे, हे बिलं इच्छे पूर्ण निघाले म्हटले, आम्हाला असं लक्षात आलेलं आहे, बिलं पूर्ण निघाले पण त्या ठेकेदाराला गेले ते सर्व जे काही बिलं आहेत तर आम्हाला आमचा एक रुपया पण भेटला नाही, शून्य पैसे भेटले नाही, कोणाला पण भेटले नाही. आम्ही 10 ते 12 लोक होतो कामासाठी, त्या कारणाने आम्ही हे काम करत आहोत आणि आमचे मागण्या पूर्ण करावेत हे आम्ही आमचे इथं ठेवत आहोत, शासना दरबारी ठेवत आहोत आणि खरेदी विक्री संघाला किंवा उपनिबंधक कार्यालय Daryapur यांच्यासमोर आमचा समक्ष ठेवत आहोत. आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या हे आपल्याला नम्र विनंती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.